मक्याला शासकीय हमीभाव द्या, नाहीतर आंदोलन भडकेल. उमराणेत प्रहारची गर्जना. देवळा तालुक्यातील उमराणे येथे मंगळवारी सकाळी 10 वाजता मक्याच्या शासकीय हमीभावासाठी प्रहार संघटनेच्या वतीने स्वर्गीय निवृत्ती काका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले. प्रहार संघटनेचे देवळा तालुका अध्यक्ष हरसिंग ठोके, त्यांचे सहकारी व परिसरातील मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. आंदोलनाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर बाजार समितीतील मका लिलाव प्रक्रिया बंद ठेवत शेतकऱ्यांनी संतप्त घोषणाबाजी केली. केंद्र सरकारने मक्यासाठी 2400 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केलेला असूनही राज्य मार्केटिंग फेडरेशनकडून अद्यापही खरेदी सुरू न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त झाली. दरम्यान आंदोलनस्थळी अनेक शेतकऱ्यांनी मका व कांद्याच्या दरातील तफावत, बाजारातील अस्थिरता आणि सरकारी उदासीनतेवर आक्रमक शैलीत मनोगत व्यक्त केले. याचवेळी या आंदोलनाची माहिती मिळताच प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी आंदोलनकर्त्यांशी फोनवरून तात्काळ संवाद साधला.
करा दोन शब्द भाऊ.
हो, बोल.
हो.
मला असं वाटतं का हमी भावा असताना सुद्धा खरेदी केंद्र जाणीवपूर्वक सरकारनं सुरू केले नाही.
बरोबर.
पण महाराष्ट्रामध्ये त्याचं कुठेही आंदोलन सध्या होत नाही आहे.
हो.
ते दुःख आहे. आपण ते आंदोलन सुरू करताय याचा आनंद आहे.
हो.
आणि वेळ पडली तर मी सुद्धा सामील होईल.
आता चालेल.
शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत त्यांनी आंदोलनाचे कौतुक केले. शासनाने वेळेत योग्य निर्णय घेतला नाही तर मी स्वतः उमराणे येथे येऊन आंदोलनात सहभागी होईल, असे आश्वासन बच्चू कडू यांनी दिले. त्यांच्या या पाठिंब्यामुळे आंदोलनाला नवे बळ मिळाले. घडामोडीची माहिती मिळताच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देवानंद वाघ, तलाठी तात्या, सचिव बंटी गायकवाड यांनी आंदोलनस्थळी भेट देत शेतकऱ्यांशी चर्चा केली. त्यांनी सांगितले की या मागणीबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार केलेला असून 2 दिवसात उत्तर मिळण्याची अपेक्षा आहे. तथापि निर्णय होईपर्यंत आंदोलन तुर्तास मागे घेण्याची विनंती केली. परंतु प्रहार संघटनेचा ठाम निर्णय असा की हमीभावाची अंमलबजावणी होईपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. यावेळी तालुका अध्यक्ष हरसिंग ठोके यांनी दोरीचा फास गळ्यात अडकवत तीव्र निषेध नोंदवला असून शासनाने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर देवळा पोलीस ठाण्याचे PI सार्थक नेहेते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी चव्हाण दादा व सहकारी बंदोबस्तासाठी तैनात होते. तसेच धर्मा देवरे, बाळासाहेब देवरे, रतन विठोबा देवरे, हरसिंग ठोके, संदीप देवरे, विकास देवरे, रत्नाकर देवरे, संजय देवरे, शिवाजी आहेर, शिवाजी शिरसाट यांच्यासह गावातील व परिसरातील अनेक शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकरी हमीभावाच्या प्रतीक्षेत असून शासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी एकमुखी मागणी उमटत आहे. शेतकऱ्यांचा एकच प्रश्न, हमीभावाचा निर्णय कधी? आंदोलन पेटले आहे, संताप फुटला आहे. आता शासनाने तातडीने पावले उचलली नाहीत तर उमराणेतील आंदोलन भडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, S9 न्यूजमध्ये मी प्रथमतः तुमचं स्वागत करतो.
आभारी.
आज आपण या ठिकाणी जो ठिय्या दिलेला आहे, मक्याला शासनाकडून 2400 रुपये हमी भाव मिळावा यासाठी या ठिकाणी एक आंदोलन या ठिकाणी उभारलं गेलं आहे. नक्की या ठिकाणी काय मागण्या आहेत आणि किती दिवस हे आंदोलन चालणार आहे, काय नक्की सांगणार आहात?
सर्वप्रथम S9 TV चॅनलचे आभारी, त्यांनी दखल घेतात. बघा, मक्याला शासनाने 2400 रुपये हमी भाव दिला आहे आणि आज सरासरी खाजगी व्यापारी 1400-1500 रुपये घेत आहेत. तरी पुढे फार मोठी खंत आहे. इतर माल जाऊ द्या, इतर मालाला भाव नाही, पण मक्याला जर हमी भाव आहे पण 2400 रुपयाचा आणि जात आहे 1500 रुपये. मग कुठेतरी आपल्या मनात आलं, मी सुद्धा स्वतःचे मके आणले आणि कुठेतरी मनात ठिणगी पडली की याला न्याय दिला गेला पाहिजे. आणि याला न्याय कसा द्यायचा, तर आपण एक कायदेशीर एक आंदोलन उभारून आणि ठिय्या आंदोलन उभारलं, कारण हे अहिंसक मार्गाने आपण आंदोलन करणार आहे. आणि आपल्या मागण्याचं आपण निवेदन सर्वांना दिले, सहकार खात्यापासून तर महसूल खात्यापर्यंत आणि पोलीस खात्यापर्यंत सर्व आपण कायदेशीर बाबी पूर्ण करून आपल्या मागण्या केल्या आहेत. शासनाने बाजार समितीमध्ये हमी भावाने मका खरेदी करावी, म्हणजे पूर्ण महाराष्ट्र राज्यात शासकीय बाजार समितीत, आणि ती सुद्धा सरसकट ज्याच्या नावावर मका असेल पीक पाणी, आधार नाही, थंब नाही, काय नाही, पीक पाणी नुसार खरेदी करावी सरसकट त्यांच्या मावशी लावून. दुसरी मागणी असे, मका सुरधी करत जर खरेदी सुरत करत नसाल तर या 2000 खरीप हंगामात जी मका विकली शेतकऱ्यांनी दिवाळीपासून 1200, 1300, 1400 तर 2400 आणि या भावाचा जो भावांतर फरक आहे, जी केंद्र सरकारची भावांतर योजना आहे त्याच्यामध्ये तुम्ही तो मधला फरक हा शेतकऱ्याच्या खात्यात दिला पाहिजे. आणि तिसरी मागणी असं आहे की या हंगामात जो 1500 रुपयाचा खाली कांदा विकला गेलाय त्याला 1000 रुपये अनुदान द्यावे, कारण हे सर्व शासनाच्या धरसोड धोरणामुळे हे शेतकऱ्याला आज कर्जबाजारीपणा मिळत आहे आणि हे त्यांचं पाप आहे, त्यामुळे हे पाप शेतकरी डोक्यात घेणार नाही. आणि त्यासाठी उमरावासियांच्या वतीने व प्रहार संघटनेतर्फे, आणि आता तुम्ही ऐकलं असेल की बच्चू भाऊंनी सुद्धा याची दखल घेतली, 10 मिनिटातच ते मंत्रालय लेवलला बोलणं करणार आहे आणि उद्या परवा इथे येण्याची सुद्धा त्यांची दाट शक्यता आहे, म्हणजे येणारच आहे.
हे आंदोलन स्थगित करावं म्हणून आपण आपल्या निवेदनाद्वारे त्यांच्याशी चर्चा केली. नक्की निवेदनामध्ये काय त्यांना नक्की तुमची बाजू मांडली व त्यांना काय स्थगितीसाठी तुमचं बोलणं झालं, काय सांगाल नाही?
प्रहार संघटनेचे हरसिंग ठोके यांनी जे बाजार समितीच्या आवारात आंदोलन चालू केलेले आहे ते मक्याच्या हमीभावाबाबत किंवा मक्याच्या खरेदी जी आहे ती भावांतर योजनेत चालू करावी अशा पद्धतीच्या त्यांच्या मागण्या आहेत. या संदर्भात आम्ही कालच वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु शासनाने जे काही ध्येय धोरणं ठरवलेले आहेत यात जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने देवळा खरेदी विक्री संघाला खरेदी दिलेली आहे. ती खरेदी उद्या किंवा परवापर्यंत चालू होईल अशी आम्हाला त्या फेडरेशनकडून माहिती मिळालेली आहे. तुर्तास आम्ही आमच्या कार्यालयाकडून, बाजार समितीकडून हरसिंग ठोके यांना पत्र दिलेलं आहे की आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडे याबाबत पाठपुरावा केलेला आहे. पाठपुरावा येईपर्यंत आपण जे आपलं आंदोलन चालू केलेलं आहे स्थगित करावं अशी आम्ही आमच्या वतीने विनंती केलेली आहे.
आता साधारण किती वाजेनंतरून मार्केट चालू होणार आहे?
12:30 वाजता मार्केट पूर्णपणे चालू होईल आणि सायंकाळपणे पूर्ण आवक संपेल पूर्ण.
जेवढी आवक आलेली ती पूर्ण होईल.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती या ठिकाणी आहेत, तेही त्या ठिकाणी उपस्थित होते. नक्की त्यांनी त्यांच्याशी काय संवाद साधला हे आपण त्यांच्याकडनं सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. बापू, S9 न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज या ठिकाणी जर बघितलं तर शेतकरी मोठ्या पद्धतीने कष्ट करतो, रात्र पहाट करतो आणि आज त्याचा ज्यावेळेस बाजार समितीमध्ये त्याच्या जे उत्पन्न असतं ते विक्रीसाठी या ठिकाणी आणलं जातं, त्यावेळेस अचानक भाव कोसळले जातात. आज जर बघितलं तर शेतकऱ्यांचा सर्वात मोठा जो उदरनिर्वाहाचा जो व्यवसाय असेल तो शेती व्यवसाय आहे आणि महाराष्ट्रामध्ये कृषीप्रधान देश म्हणून शेती ओळखली जाते आणि आज जर शेतकऱ्यांची अशी अवस्था या ठिकाणी होत असेल तर याला आपण काय म्हणणार?
पवार साहेब, सर्वप्रथम या ठिकाणी आपण बघत आहात स्वर्गीय निवृत्ती काका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेला जो मका आणि ह्या वर्षी या सगळ्या महाराष्ट्रावर आसमानी सुनामी संकट असताना शासनाने शेतकऱ्याचा मका हमी भावाने खरेदी करावा या मागणीसाठी आमचे जे सहकारी प्रहार संघटनेचे कार्यकर्ते हरसिंग भाऊ ठोके यांनी एक ठिय्या आंदोलन आपल्या बाजार समितीच्या आवारात सुरू केलेलं आहे. सर्वप्रथम शेतकरी म्हणून मी पहिल्यांदा त्या आंदोलकाला आणि आंदोलनकर्त्यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. पक्षाचे विचारधारा, पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये बदल असतील, परंतु जोही पक्षी असेल, जोही कार्यकर्ता असेल, तो पहिल्यांदा शेतकरी आहे या भावनेतून माझा सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने, माझ्या संचालक मंडळाच्या वतीने त्या आंदोलकांना आमचा जाहीर पाठिंबा आहे. आणि शासनाच्या स्तरावर आमची मागणी जी आहे ती आम्ही हरसिंग ठोकेंना दिलेली आहे की आपल्या मागण्या आम्ही शासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. नवे नवे त्या प्रयत्नाला यश सुद्धा येईल, परंतु आतापर्यंत महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रात कुठलीही खरेदी विक्री चालू केलेली नाही आणि आपल्या तालुक्यातल्या शेतकी संघाला ती परमिशन देण्यात येत आहे असं आम्हाला कळालं. फोनद्वारे आमची त्यांची चर्चा सातत्याने होत आहे आणि काही निकष असतात खरेदी विक्री करत असताना, त्या निकषाप्रमाणे ती यंत्रणा अजून तालुक्यात उपलब्ध झालेली नाही. ती उद्या सायंकाळपर्यंत म्हणजे 2 दिवसात ती योजना, ती यंत्रणा येईल आणि त्यानंतर शेतकऱ्याचा माल शासनाच्या हमीभावापर्यंत खरेदी होईल अशी आश्वासन आम्हाला पण मिळालेलं आहे. परंतु आम्ही आमच्या शेतकऱ्यांना किंवा शेतीच्या मालाला वेठीस धरू नये म्हणून ही विनंती करण्यासाठी हरसिंग ठोकेंना आमचं पत्र दिलं की आपण आपलं आंदोलन या ठिकाणी स्थगित करावं. परंतु ते त्यांच्या मागणीवर ठाम आहेत की जोपर्यंत शासन खरेदी विक्री चालू करत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. असंच जय जवान जय किसानचा नारा देऊन त्यांनी शेतकऱ्यांना उत्स्फूर्त केलं आणि शेतकरी सुद्धा मोठ्या संख्येने त्या आंदोलकांना पाठिंबा देत आहेत. यापुढं शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी ही सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आम्ही वरच्या स्तरावर संपर्कात आहोत.
शासनाने दखल घ्यावी या संदर्भातही त्यांनी एक तुमच्यावरती एक जबाबदारी दिलेली आहे की तुम्ही एक महायुतीच्या जे सरकार आहे त्याच्यामध्ये जे उपमुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब त्यांच्याशी तुम्ही चर्चा करावी असं त्यांनी तुम्हाला या बैठकीमध्ये तुमच्याशी संवाद साधला.
घटक पक्ष प्रसंगी हो.
नक्की आपण त्यांच्यापर्यंत हे सर्व पोहोचवणार आहात का व त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात?
मला असं वाटतं उद्याच कदाचित संसद रत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे nashik जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत नगरपालिकांच्या. मला वाटतं तो शब्द तसा मी आंदोलकांना दिलेला नाही, परंतु एक शेतकरी म्हणून जबाबदारीने सांगतो की मला वाटतं माझे पक्षप्रमुख युवासेना नेता माझ्या मागणीला निश्चित पाठिंबा देतील आणि मी केलेली मागणी मान्य होईल आणि ते सुद्धा या आंदोलकांना, या आंदोलनकर्त्याला पाठिंबा देण्यासाठी हजर राहतील आणि वेळ प्रसंगी इथूनच ती कार्यवाहीला आदेश सुद्धा निघेल असा आश्वस्त करण्यासारखी मी आपल्याला हा शब्द देतो. कारण हा महाराष्ट्राचा जनतेतला मुख्यमंत्र्याचा पुत्र आहे आणि आज जरी उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेब आमचे पक्षप्रमुख असतील, परंतु जनतेच्या मनातले मुख्यमंत्री आजही आहेत, उद्याही राहतील आणि भविष्य काळात सुद्धा जनता त्यांना त्याच रूपात पाहण्यासाठी उत्सुक आहे. म्हणून जनतेच्या हितार्थ, जनतेच्या शेतकऱ्याच्या निर्णयासाठी हा भूमिपुत्र या निर्णयाला पहिल्यांदा महाराष्ट्रात आवाज देईल असा शब्द आपल्या समोर देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचं नाव सांगा दादा.
मी गुलाब जनार्दन खरे, राहणार ब्राह्मणगाव येथून
कुठून आला, काय घेऊन आलात? कांदे की मके?
मका विक्रीसाठी आलोय.
मका विक्रीसाठी या ठिकाणी आलेला आहात आणि या ठिकाणी जर बघितलं तर आज मोठं ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू आहे आणि आज जर बघितलं तर पूर्ण जो कारभार आहे या ठिकाणी ठप्प झालेला आहे.
हो,
आता 12:30 वाजत आले, काय नक्की सांगणार?
या ठिकाणी आम्ही मका विक्रीसाठी येत असताना या ठिकाणी पाहिलं की सकाळी 10 वाजेपासून प्रहार संघटनेच्या माध्यमातून मक्याला शासन स्तरावरून जो 2400 रुपये भाव मिळाला म्हणजे देण्याचं ठरलंय, तो या ठिकाणी शेतकऱ्यांना काय मिळत नाही याची या ठिकाणी प्रहारच्या वतीने या विषयाला चालना देण्यात आली आणि गेल्या 2 तासापासून हे आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे. आणि हे आंदोलन चालू असल्यामुळे आम्ही सर्व शेतकरी मका घेऊन विक्रीसाठी येत असताना आम्हाला या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभाग होऊन या विषय समजून घेण्यासाठी आम्हाला फार मोठी मदत झाली. आणि इतक्या दिवस मका खरेदी होऊन चालू असताना सुद्धा शासनाने यावर कुठल्याही प्रकारची अद्याप भूमिका न घेतल्याने आमच्यासारख्या सर्व शेतकऱ्यांमध्ये एक शासनाप्रती रोष निर्माण झाला की आम्ही गेल्या पावसाच्या वातावरणामध्ये जे मक्याचं अतोनात असं नुकसान झालं, या नुकसानीतून कसाबसा मका पोटाची खळगी भरण्यासाठी या ठिकाणी विक्रीसाठी आणला आणि हा विका नाईलाजाने आम्हाला विकावा लागतो. या मक्याचं जे काही अतोनात नुकसान झालं या नुकसानीबाबत शासनाने आम्हाला अजून तर काही तसं दिलेलंच नाही, पण जो काही खिसे थोडाफार मका आमच्या पदरी पडला तो या ठिकाणी विकत असताना ही सगळी शासनाची उदासीनता शेतकऱ्याबद्दलची असल्याची आम्हाला या ठिकाणी जाणून मिळाली. तेव्हा या ठिकाणी शासनाला या आंदोलनाच्या माध्यमातूनच नवे नवे तर आम्हा शेतकऱ्यांच्या माध्यमातूनही शासनाला विनंती आहे की तुम्ही जो काही 2400 रुपये भाव जाहीर केला आहे त्या 2400 रुपये भावाप्रमाणे मक्याची खरेदी या ठिकाणी तात्काळ सुरू करावी, जेणेकरून शेतकऱ्यांच्या पदरात 2 पैसे मिळतील आणि शेतकरी थोडा समाधानी आणि सुखी होईल, ही अपेक्षा या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रती मी शासनाकडून व्यक्त करतो.
एकीकडे जर बघितलं तर सरकार म्हणतं आमचं सरकार जे आहे ते शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, परंतु या ठिकाणी जर बघितलं तर आज शेतकऱ्यांची व्यथा आणि कथा ही ऐकायलाही कोणी उरलेलं नाहीये.
हो हो.
आणि आज जर बघितलं तर ह्या ठिकाणी आज शेतकरी म्हणून आपण नक्की याच्याकडे कसं बघता? एकीकडे शासन अशा पद्धतीने बोलतंय की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत.
हे फक्त बोलवेबाजी आणि आपण त्याला असं म्हणू की भमकसबाजीचे सरकार लोकांना फक्त आश्वासन देताना आम्ही तुमच्या पाठीशी आहोत अशा प्रकारचा एक भ्रमनिराश म्हणून आमच्या पाठीशी असण्याचं आश्वासन हे सरकार वेळोवेळी देत आलं आहे. गेल्या जर आपण या रब्बी आणि खरीप हंगामाचं पाहिलं तर कांद्याचेही अतोनात असं नुकसान या ठिकाणी पावसानं केलं, त्यातच बाजारभाव पाडून त्या ठिकाणी अशा प्रकारची कुचंबना शेतकऱ्याची झालेली आहे. या दोघं खरीप आणि रब्बी हंगामातून शेतकऱ्यांच्या हाती मात्र कुठल्याही प्रकारचं भक्कम असं उत्पन्न त्या ठिकाणी न मिळाल्याने शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. आणि हे शेतकरी एकीकडे असं म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, हे भमकस आणि खोटं वक्तव्य आहे. हे सरकार फक्त आणि फक्त मताचं राजकारण करतं आणि मतासाठीच त्यांची तिजोरी कशी भरता येईल एवढंच या ठिकाणी पाहतं. किंबहुना यांचे या सरकारला शेतकऱ्यांच्या जीवन मरणाशी कुठलाही या ठिकाणी संबंध नाही. शेतकऱ्यांचं कशा प्रकारे आपण ते मला तर वाटतं थोडासा वेळ होईल, मला वाटतं मोदी सरकार या ठिकाणी असं म्हटलं होतं की शेतकऱ्यांचं 2022 पर्यंतचं उत्पन्न हे दुपटीनं करू, मला वाटतं कुठेच या ठिकाणी झालेलं नाही. त्यांनी यावं आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जाऊन त्या ठिकाणी विचारपूस करावी आणि चौकशी करावी की का रे बाबा तुझं खरंच उत्पन्न दुप्पट झालं का? तर मला वाटतं या ठिकाणी कुठंच काही ते दिसत देत नाही. शेतकऱ्यांचं नुकसान हे मात्र दुपटीनं झालेलं आहे. हे मात्र शासनाकडे कळकळीची विनंती आहे की मात्र आमची शेतमाला कोणताही शेतमाल असो त्याला मात्र हमीभाव जाहीर करून त्या ठिकाणी योग्य ती विक्री आम्हाला विक्रीतून दोन पैसे मिळतील तेव्हाच खऱ्या अर्थानं आमचं कुटुंब या ठिकाणी खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारे नांदेल हा आशावाद आहे.
मित्र, आपण जर दृश्याच्या माध्यमातून बघितलं तर आज सकाळी 9 वाजेपासून या ठिकाणी जर बघितलं स्वर्गीय निवृत्ती काका कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी मक्याची खूप मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे. आणि जर बघितलं तर प्रत्येक शेतकरी आज स्वतःचा शेती व्यवसाय करतो, त्याची व्यथा आणि कथा आणि तो आज जर बघितलं तर अवकाळी पावसाने तो पूर्ण खचलेला आहे, पिचलेला आहे. अतिशय काबाडकष्ट करून मेहनत करून त्याचा तो शेतीचा माल या बाजारामध्ये घेऊन येतो, परंतु शासनाचे वेळोवेळी चुकणारे धोरणं आणि त्या धोरणातून होणारं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान आणि त्या नुकसानाला जर कोणी बळी जात असेल तर तो शेतकरी या ठिकाणी बळी जातो. आणि काही शेतकरी जर बघितलं तर ह्या बाजारभावामुळे अनेक शेतकरी टोकाचे निर्णय घेतात आणि कर्जफेडीसाठी कधी कधी त्यांना गळ्याला फासही या ठिकाणी लावावा लागतो. अशी पद्धत या शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आज जर बघितलं तर सकाळपासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि या ठिकाणी एक ठिय्या आंदोलनही देण्यात आलं आहे प्रहार संघटनेकडून. आता जर बघितलं तर आता 12:30 वाजता हा लिलाव पूर्व सुरू होणार आहे. नक्की याच्यामध्ये आता काय भाव निघतो हेही बघणं मोठं कौतुकाचं ठरणार आहे. S9 न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.